मावशी, डेमो मशीन दाखवायला आलो, कमळवाले आहे. लाडक्या बहिणी पैसे येतात का? कोणाकडे येतात का? एक दोन मशीनाचं मतदान करायला नागराज दशेचे प्रथम सांगतो तुम्हाला, रुक्मिणी पूजा करेल. त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्यांचा अनुक्रमांक आहे 3.
झेंडा घ्या की, झेंडा घ्या व्हिडिओ.
कमळ चिन्हापुरतं असं बटन दाबायचं काय. त्यानंतर दुसऱ्या मशनीवर दोन उमेदवार आहेत आपले, त्यांचा अनुक्रमांक आहे 2. त्यांचं नाव आहे अक्षय तानाजी वायकर, त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळ चिन्हापुरतं असं बटन दाबायचं. त्यानंतर अजून खाली यायचं नंबर 2 ला दुसरा उमेदवार माने पाटील ज्योती गणपतराव, त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्यात असं दाबायचं. कमळाचे 3 वेळा 3 बटणं दाबायची, त्यानंतर सक्सेस होतो. ठेवू का?
डॉक्टर साहेब, आता हे 2-4 दिवस झालं तुमचा प्रचार अगदी वेगवान चालू आहे, तर ह्या तुमच्या वार्डातल्या काय कसं काय समस्या आहे?
हो. हो. आता तसं प्रामुख्यानं पाहायला गेलं तर हा प्रभाग क्रमांक 1 म्हणून अकलूज नगर परिषदेचा आहे. तर मला जास्त काही नाही, पण ऑन कॅमेरा तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. माझ्या उजव्या हाताला ही गटरीची परिस्थिती बघा. हे गटरच्या बाजून उगवलेलं गवत, इथं गटर तर दिसतंय का? आताच आमची एक माई भगिनी इथं त्यातलं अंतर न समजल्यामुळे खाली पडलेलं आहे. इथं हे गटर झालं. पुन्हा ह्या बाजूनं रस्त्या पलीकडच्या बाजून सुद्धा बघा तुम्ही परिस्थिती काय गटरीची, त्या गटरींची परिस्थिती काय आहे, रस्त्यांची परिस्थिती काय आहे. हे बघा, हे सगळं तुंबून पाणी इथंच आहे. इथं सगळ्या आळ्या किड्यांचं साम्राज्य आहे. इथं डाशी किड्या मुंग्या सगळं इथं फिरतायत.
हो, जाऊ 100% जाऊ, गरजेचं नाही, 100% जाऊ.
काय इथल्या जनतेला काय वाटतं तुमच्याबद्दल?
आता जनता अतिशय उत्स्फूर्तपणे आमच्या सोबत आहे. जनतेला ह्या ज्या काही लोकलच्या समस्या झालेल्या आहेत त्या समस्यातून त्यांना मुक्तता पाहिजे. प्रचार नारळ फोडताना आमचे आदरणीय जयकुमार गोरे साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण अकलूज नगर परिषदेसाठी साधारण 120 ते 130 कोटीचा काहीतरी निधी मंजूर केलेला आहे. त्या निधीमध्ये आपण ह्या सगळ्या ज्या ओपन गटरी आहेत त्या ओपन गटरीची आपण अंडरग्राऊंड गटर चालू करणार आहे. म्हणजे त्या अंडरग्राऊंड गटरीचं काम चालू करणार आहे. तुम्हाला इथून पुढं अशी एकही ओपन गटर या प्रभाग क्रमांक 1 मध्ये आणि इतर सगळ्या अकलूजच्या सगळ्याच प्रभागांमध्ये तुम्हाला कधी अशी ओपन गटर दिसणार नाही याची मी हमी देतो.
म्हणजे इथं काय 100% सुविधांचा अभाव आहे का काय असं?
हो, 100% सुविधांचा अभाव आहे. इथं 4 दिवसातून 5 दिवसातून प्यायचं पाणी येतंय. जे काही पाईप पाण्याचे प्रश्न येतं तर तुम्हाला मी ऑन कॅमेरा दाखवू इच्छितो की असं इथं एकही घर नसणार आहे की त्या घरामध्ये हे असं पाणी पिण्याचा खड्डा नाही. आता यामध्ये पाईप बघा कुठं आहे, त्यात पाणी येतंय कुठं ते पण बघा तुम्ही. हा खड्डा भरल्यानंतर यातून बादलीनं कळशीनं पाणी काढलं जातंय. या तुम्ही ऑन कॅमेराच या ह्या दुसरा खड्डा बघायला. म्हणजे मी सांगतोय म्हणून तुम्ही लिहू नका किंवा मी सांगतोय म्हणून तुम्ही बोलू नका. तर प्रत्येक घरोघरी पाण्याची पाईपलाईन तर हा लांबचाच विषय आहे. हे बघा, ह्या दुसऱ्या घराचा हा दुसरा खड्डा. हे बघा, ह्या खड्ड्यातली घाण आणि ह्या खड्ड्यात येणारं प्यायचं पाणी लोकांनी कसं प्यायचं?
बोरचे खड्डे.
तिकडचा कुठे खड्डा प्यायचं पाणी?
ती काय बोर?
या हा ना, हे बघा, इथं एक आहे, म्हणजे इथं बुजवलाय पण इथं पाईप वर काढलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांना पिण्याच्या पाण्याची अगदी गैरसोय होते. जी काही पाईपलाईन टाकली टाकली टाकली, संपूर्ण अकलूज शहरात पाईपलाईन टाकलेली आहे असं विरोधक म्हणतायत. मग त्या विरोधकांचं या राऊतनगरकडे का दुर्लक्ष आहे? बरं, हा झाला राऊतनगरचा प्रभाग. इथं तुम्हाला आत्ताच घरोघरी कसे पाण्याचे खड्डे आहेत हे तुम्हाला दिसतंय. मग ती पाईपलाईन कुठे गेली, कुणाच्या कशात गेली पाईपलाईन, असा माझा संतप्त सवाल असणार आहे. जेव्हा आम्ही अकलूज नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून जाऊ तर सर्वप्रथम ह्या सर्व राऊतनगरकरांना स्वच्छ पिण्याचे पाणी या चांगल्या पाईपलाईनमधून आम्ही तयार करून प्रत्येकाच्या घरोघरी स्वच्छ पिण्याचं पाणी 24 तास उपलब्ध करून देणार आहोत. गटरीचा हाल हे तुम्ही बघताय, ही सगळी गटरच आहे. हे सगळं पाणी इथं तुंबलेलं आहे, इथं अस्वच्छता आहे. ह्या बाजूला तशीच परिस्थिती आहे. इथं असं दर 2-4 दिवसातून इचू काट्याची भीती आहे, सरपंचची भीती आहे. रोज कुठं ना कुठं साप निघालेला तुम्हाला दिसतोय. काल आम्ही प्रचार दरम्यान फिरत असताना तिथं पण 2 ठिकाणी साप सापडलेले आहेत. आणि त्या म्हणजे एवढी अस्वच्छता आणि एवढ्या गैरसोयी होत आहेत ह्या राऊतनगरवासियांच्या की म्हणजे त्या मी शब्दात सांगू शकत नाही.